पालिका निवडणूक जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिंदे सेनेत महापौर पदावरून वादाची ठिणगी पडली. मात्र महायुतीत मुंबईच्या महापौर पदावरून कसा वाद रंगलाय आणि त्यावरून विरोधकांनी कसं आता तोंडसुख घेतलंय, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
निवडणुकीआधीच महापौर पदावरून रस्सीखेच. महापौर कुणाचा? भाजप शिंदे सेनेत जुंपली. विरोधकांनी महापौर पदावरून डिवचलं. फोडाफोडीच्या राजकारणानंतर भाजप आणि शिंदे सेनेत मुंबईच्या महापौर पदावरून जुंपली आहे. दुसऱ्याची पोरं नाहीत तर स्वतःचं पोर कडेवर घेणार असल्याचं वक्तव्य करून कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढांनी मुंबईत भाजपचाच महापौर बनवणार असल्याचं वक्तव्य केलंय. त्यावरून शिंदे सेनेनंही महायुती झाली नाही तरी आमचाच महापौर होणार असा निर्धार केलाय.
अपना घर इस बार मुंबई है और मुंबई के अंदर यदि चुनाव जीतना है तो वो केवल अमित साटम जी, राहुल नार्वेकर जी, आशीष शेलार जी की जिम्मेदारी नहीं हो सकती है, वो हम सबको उसकी जिम्मेदारी उठानी पड़ेगी। पर भाजपा जब सत्ता में आएगी, भाजपा का जब महापौर बनेगा, माननीय देवाभाऊ जब उसको शपथ दिलाने के लिए महानगर पालिका में जाएंगे तो आपकी और मेरी सबकी कॉलर टाइट होने वाली है। और पड़ोस का बच्चा कितना भी सुंदर हो, उसका कितना भी यदि पिक्चर आता होगा, पर उसको हम गोद में नहीं उठाते, गोद में हम अपने घर के बच्चे को ही उठाते हैं।
मुंबईमध्ये जर जिंकायचं असेल तर महायुती झालीच पाहिजे. जे महाराष्ट्रात महापालिकांमध्ये नगरपालिकांमध्ये खाली झालं, काही ठिकाणी आपसात भाजप शिवसेना लढली आणि त्याचा फटका आम्हालाच त्या ठिकाणी बसला आणि महाविकास आघाडीला फायदा झाला. तर अद्यापर्यंत तर काही आमचा आपला शिवसेनेचा महापौर होईल असं काही वक्तव्य आमच्या पक्षाच्या नेत्याकडून आलेलं नाही आहे. पण जर समजा काही महायुती नाही झाली तर मग आम्ही पण आमचा महापौर करू.
महापौर पदावरून भाजप आणि शिंदे सेना आमने सामने आल्यामुळं विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. त्यामुळे विरोधकांनी महापौर पदाच्या वादात उडी घेतली आहे. तर दिल्लीच्या आकानं भाजपचा महापौर करण्याचे आदेश दिल्याचा खोचक टोला काँग्रेसनं लगावलाय. मात्र ठाकरे सेनेनं भाजपचा दावाच खोडून काढलाय.
सगळ्याच पदावर हे काय आहे, आता दोन्ही पक्ष म्हणजे त्यांच्या ताटाखालची मांजरं आहेत, ते म्हणतील त्या पद्धतीने हे दोन्ही पक्ष वागतील. मुंबईचं महापौर काय, मुंबईचं महापौरावर त्यांना बसवायचंच आहे, ह्यांचा आदेश नाही आहे, ते वरूनच आदेश आहे. कारण मुंबईच्या सगळ्या जगातील देशातील फायनान्शियल कॅपिटल मुंबई आहे. जागेची किंमत 1.5 लाख रुपये स्क्वेअर फीट आहे आणि अशा वेळेस मुंबई सोडून त्यांना कसं परवडणार आहे. त्यामुळे त्यांच्या आका जे दिल्लीत आहेत त्या आकांचा सगळा आदेश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा महापौर भाजपचा करायचा.
बाजारात तुरी, आपल्याकडे म्हण आहे, बाजारात तुरी आणि आता शब्द तो वापरावा नाही, भट भटणीला मारी अशा प्रकारची आपल्याकडे म्हण आहे. त्यामुळे अजून तुरी बाजारातच असताना यांचा महापौर, यांचा दोघांचाही महापौर बसणार नाही. ठाकरेंच्या या विचाराचा, ठाकरेंचाच महापौर मुंबईमध्ये बसणार. आता काय यांच्या विचाराचा बसणं या जन्मात तरी यांचा महापौर बसणार नाही. ठाकरेंच्याच विचाराचा आणि मराठी माणूस मुंबईचा महापौर बनेल.
खरं तर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदे सेनेत संघर्ष पेटला, तर फोडाफोडीच्या राजकारणामुळे आगीत तेल ओतलं गेलं. आता या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न होत असतानाच महापौर पदावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे मुंबईच्या महापौर पदावरून पेटलेला वाद मिटणार की वादामुळे महायुती तुटणार याचीच उत्सुकता आहे. मात्र निवडणुकीआधीच महापौर पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधल्यानं त्याचा फटका महायुतीलाच बसण्याची शक्यता अधिक आहे. कारण मुंबई जिंकण्यासाठी ठाकरे बंधूंनीही वज्रमूठ आवळली आहे. त्यामुळे दोघांच्या भांडणात कुणाचा लाभ होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
Mumbai पालिकेसाठी भाजप आता मैदानात उतरली. मुंबई पालिकेसाठी म्हणून भाजपनं निवडणूक संचालन समितीची स्थापना केली आहे. अमित साटमांच्या नेतृत्वात या समितीची घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, पियुष गोयल, विनोद तावडेंसह रवींद्र चव्हाण हे विशेष निमंत्रित सदस्य आहेत. तर शेलारांवर निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. भाजपच्या संचालन समितीची स्थापना करण्यात आली आहे. भाजपच्या समितीमध्ये 144 सदस्य आहेत. समितीच्या अध्यक्षपदी अमित साटम आहेत. आशिष शेलारांकडे निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष निमंत्रित देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, नितीन गडकरी, रवींद्र चव्हाण आणि पियुष गोयल आहेत.